तिथून आणणार नाही आहे आणि म्हणून पाच ऑक्टोबरच्या आत या ठिकाणी असलेल्या जिल्हा प्रशासनाने, राज्याच्या प्रशासनाने आज एक जुलैच्या आत ही रक्कम जमा करणं हे त्यांचं कर्तव्य होतं जी आर प्रमाणे, अद्यापही जमा केलेली नाही आहे. पाच ऑक्टोबरपर्यंत ही रक्कम जर जमा केली नाही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तर सात ऑक्टोबरला कृषी अधीक्षकांच्या कार्यालयामध्ये आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहोत. या सरकारला, महायुतीच्या सरकारला शेतकऱ्यांचं कोणतेही देणं घेणं राहिलेलं नाही आहे. आज शेतकरी आज या ठिकाणी कर्जबाजारी झालेला आहे. शेतकरीच्या शेतमालाला भाव शेत भाव मिळत नाही आहे आणि ह्या ठिकाणी आंबा काजू हमी भावही काजूला मिळत नाही आहे आणि या काजूला आज काजू हंगाम नाही आहे. काजू हंगाम संपल्यानंतरही आज एकशे नव्वद रुपयाने काजू बी शेतकऱ्या म्हणजे जी आहे ती आज दर आहे मार्केटमध्ये, शेतकऱ्यांना एकशे पाच एकशे दहा रुपयाने काजू बी विकावी लागलेली आहे. एकंदरीत शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून महायुतीची जी काय धोरण जी आहे ही शेतकऱ्यांच्या विरोधातली धोरणं आहेत आणि यामध्ये एकंदरीत विमा कंपनीमध्ये सुद्धा विमा कंपनीची कशा पद्धतीने फायदा होईल हे धोरण विम्याच्या संदर्भात ह्या शासनाचं आणि केंद्राचं आहे आणि त्यातही करून शेतकऱ्यांनी पैसे भरून आपला सो हिस्सा भरून सुद्धा आज त्याची मुदत संपून सुद्धा आज या ठिकाणी शेतकऱ्यांना विम्याचे पैसे हवामान आधारित मिळत नाहीये. ते पाच ऑक्टोबरच्या आत मिळावे, अन्यथा सात ऑक्टोबरला ठिय्या आंदोलन कृषी अधीक्षकांच्या कार्यालयात केलं जाईल.